लॉजिस्टिक हबमध्ये आता धुळे आणि शिरपूरचा समावेश होणार आहे अशी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती की Nardana M I D सीमध्ये आता इंडस्ट्रियल जे हब आहे तर ते इंडस्ट्रियल हब ग्रोथ होत आहे. मित्रांनो, तिथं मोठमोठ्या इंडस्ट्रीज येत आहे आणि याच्याने जो रोजगार आहे तर रो हा रोजगार धुळे, शिरपूर, नरडाणा या परिसरात हा उपलब्ध होणार आहे मित्रांनो. आणि याकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं चांगलंच लक्ष आहे मित्रांनो. त्यासाठी आता लॉजिस्टिक हबसाठी सुद्धा धुळे शिरपूरची निवड करण्यात आलेली आहे मित्रांनो. काय ही संपूर्ण अपडेट आहे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, जिल्ह्यात पायाभूत सुविधेचे विकसित जाळे आणि पोषक वातावरणामुळे आता औद्योगिक क्षेत्रात गुंतवणूक वाढावी, रोजगार निर्मितीला चालना मिळावी यासाठी प्रथमच आता सोमवार सोमवारी अठ्ठावीस तारखेला गुंतवणूक परिषद झाली. मित्रांनो, जिल्ह्यात औद्योगिक विकासाला पोषक वातावरणामुळे आणि भूखंडाच्या उपलब्धतेमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून Nardana M I D सीला मोठ्या गुंतवणुकीचं गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. यात राज्य सरकारने सात ऑगस्ट दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता दिलेल्या लॉजिस्टिक धोरणाअंतर्गत प्रादेशिक लॉजिस्टिक हब योजनेत धुळे शिरपूरचा समावेश केला आहे. त्यासाठी तीनशे कोटींची निधीची तरतूद करण्यात आली आहे. मित्रांनो, हा प्रकल्प लवकरच पदरात पडण्यासाठी पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी शिरपूर धुळे ग्रामीणच्या आमदारासह ज्येष्ठ नेत्यांचा पाठपुरावा करावा लागणार आहे. जिल्ह्यात पायाभूत सुविधांचे विकसित जाळे आणि पोषक वातावरणामुळे आता औद्योगिक क्षेत्रात गुंतवणूक वाढावी, रोजगार निर्मितीला चालना मिळावी यासाठी प्रथमच सोमवारी अठ्ठावीस तारखेला गुंतवणूक परिषद ही पार. त्यात विविध कंपन्यांशी सरासरी चार हजार कोटींचे सामंजस्य सामंजस्य करार केले जाणार आहेत. पायाभूत सुविधांचा विकास आणि कनेक्टिव्हिटीमुळे देशातील उद्योग जग जगताचे लक्ष नरडाणा व धुळे एम I D सीकडे आकर्षित होत आहे. मित्रांनो, जागेसाठी सुद्धा पाठपुरावा करण्यात आलेला आहे. धुळे एम I D सीमध्ये भूखंड उपलब्ध नसल्याने विस्तारित रावेर तालुका धुळे क्षेत्रात एम I D C होण्यासाठी पालकमंत्री रावल आणि धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी जागा उपलब्धतेसाठी कंबर कसली आहे. त्यास राज्य सरकारने बळ दिले तर धुळ्यास पाठोपाठ प्रस्तावित रावेर एम I D सीच्या विकासाला देखील गती मिळू शकेल. त्यानंतर Nardana M I D सीच्या पहिल्या फेजमध्ये चारशे एकतीस हेक्टर क्षेत्र संपादित झाले आहे. त्या ठिकाणी जागेची उपलब्ध आहे. तसेच दुसऱ्या फेजसाठी सहाशे पन्नास हेक्टर भूसंपादनाची प्रक्रिया रखडली आहे. पालकमंत्री रावल यांनी जोर लावल्यास ही प्रक्रिया लवकरच मार्गी लागू शकते. त्यामुळे नव उद्योग आणि नव गुंतवणुकीचा मार्ग हा मोकळा होऊ शकेल Nardana एम I डीसाठी. आता या धुळ्याला कशा पद्धतीने लाभ मिळणार तर या पार्श्वभूमीवर प्रादेशिक लॉजिस्टिक हबमध्ये नांदेड, देगलूर, अमरावती, बडनेरा, कोल्हापूर, इचलकरंजी, नाशिक, सिन्नर आणि धुळे शिरपूर या पाच प्रकल्पांचा समावेश झाला आहे.
प्रादेशिक लॉजिस्टिक हबमधील किमान प्रत्येकी तीनशे एकर जागेवर लॉजिस्टिक सुविधा उपलब्ध होणार आहे. प्रादेशिक लॉजिस्टिक हब विकसित करण्यासाठी पंधराशे कोटींच्या निधीची तरतूद केली जाणार असून त्यात धुळे शिरपूर प्रकल्पासाठी तीनशे कोटीची निधी मिळू शकेल. हे hub Nardana M I D सीत साकारण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मनोदय आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट धुळे Nardana M I D सीसाठी आली होती मित्रांनो. तिथं लॉजिस्टिक हब तयार होईल. लॉजिस्टिक हब तयार करण्यासाठी राज्य सरकारने तीनशे कोटी रुपयाची तरतूद Dhule Shirpur Nardana M I D सीसाठी केलेली आहे मित्रांनो. लवकरच इथं इंडस्ट्रियल एक कॉरिडॉर किंवा इंडस्ट्रियल हब हे उभं राहील मित्रांनो आणि त्याने आजूबाजूच्या सर्व परिसरामध्ये जो रोजगार असेल तर तो रोजगार उपलब्ध होईल, जेणेकरून इथल्या लोकांना बाहेरगावी पलायन करावं लागणार नाही मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण आणि इंटरेस्टिंग अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा.